बिग बॉसचा किंग.
உண்டான காயமெங்கும் தன்னாலே மாறிப்போன மாயமென்ன.
मगर सापडली.
पाहुणे नाही का काहीतरी आता पकडलं.
ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है.
चलो पब्लिक, आम्ही चाललोय आता फिरायला. बघू शकताय, पेट्रोल बिट्रोल टाकले नाही का आता ओके मध्ये. अजून दोघं येतात आहे. चला तो भेटू ते आल्यावर. भावांनो, तर आता आम्ही आलोय पुढे, पाऊस यायला लागलाय. हे बघा, इथं थांबली तिथं रेनकोट घालायला. चला तर गाईज, आपण भेटू थोडं पुढे जाऊन.
Five minutes later.
आलोय भावांनो आम्ही पुढे, पण इथं लय गर्दी आहे आता चांदणी चौकामध्ये. इथे दरवेळेस गर्दीच असते. नवीन पूल बांधलाय तरी काही विषय व्हायना झालाय. आता मला हेलिकॉप्टरच घ्यावं लागतंय नाही का.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
भाऊ लवकर घे, लय घाण विषय झालाय, लय पाऊस चालू झालाय. आमले तू दिसत नाही इकडे व्हिडिओ मध्ये. काय आमले ऐक नाही तुझं काय गाडीवर लक्ष.
बिग बॉसचा किंग वड पाचची खाऊन.
टॉपचा किंग मॅक्सिमन वर पाचची खाऊन.
अरे ही काही येत नाही वाटत. ए चला जाऊ आपण.
Fifteen minutes later.
ए, आता तुम्ही आलेत नाही का, आता पटकन चला. इथं पोलीस आहेत का बघा. आम्ही ट्रिपसी आहे, डायरेक्ट राडा करून टाकू.
काय हे वगैरे
थोडाच वेळ राहिलाय, लवकर चला.
चला पुढे, नंतर बघू ना टपरी.
चला ए, चला बसा लवकर. रेल्वे येऊन गेली, थोडा उशीर झालाय भावांनो आपल्याला. हा काही विषय नाही. आता मग येताना बघू आपण रेल्वे नाही का, तुम्हाला नंतर दाखवून रेल्वे. मळ्यामध्ये नाही का आता इथं थांबलीत फोटो काढायला, पण आम्ही ह्यांना फोटोच काढायचा नाही.
नको
ए येताना काढू, चला चला.
गजब बेइज्जती है.
वाह क्या सीन आहे.
एसी रे गाडी.
लय भारी वाटत.
नाही नाही भाऊ, चालू गाडी चालू गाडी.
आताच फोटो काढू, आताच फोटो काढू. आताच फोटो काढू ना मग. त्या टर्न मारला रे, इकडचा टर्न मारायचा होता आपल्याला.
रोड आहे पण इकडून ट्रेन बघायचे होते म्हणून.
हा, तुम्हाला कळत नाही या गोष्टी. अरे इथं रे, इथं बी ट्रॅक
अ, आ, कुठे आहे रेल्वे मग? हा? काय झालं रे, परत एकदा सांग. रस्ता चुकला होता ना.
பொன்மானே, என்ன காயமான போதும் என் மேனி தாங்கிக் கொள்ளும், உந்தன் மேனி தாங்காது செந்தேனே. எந்தன் காதல் என்னவென்று சொல்லாமல் ஏங்க.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
भारी विषय आहे. चला आता जाऊ पुढं. ए, खर्च बिर्च राहू दे तुझं, चल. माहिती लय पैसे तुझ्याकडे.
पैसा ही पैसा होगा.
ஏங்க ஏங்க அழுகை வந்தது. எந்தன் சோகம் உன்னை தாக்கும் என்றெண்ணும் போது வந்த அழுகை நின்றது.
वाटतंय मग इकडे आलोय तर राडा की नाही हा? म्हणलं होतं तुम्हाला इकडेच जायचं आपण.
எந்தன் சோகம் உன்னை தாக்கும் என்றெண்ணும் போது வந்த அழுகை நின்றது.
खतरनाक सीन आहे भाऊ.
கொள்ள இது மனித காதல் அல்ல, அதையும் தாண்டி புனிதமானது.
அபிராமியே தாலாட்டும் சாமியே நான் தானே தெரியுமா? சிவகாமியே சிவனில் நீயும் பாதியே, அதுவும் உனக்கு புரியுமா?
तर सोने इधर आता इधर मी चाललोय पलीकडे नाही.
तर गाईज, प्रीतम आता उडी मारणार आहे बघा.
जाऊ का? आता तू कसं येणार? मोबाईल पाडशील.
धर.
दे आता, चल घे सगळं सीन नाही का?
धर.
ओके मध्ये ओके मध्ये ओके करून टाकू. पाणी आणायला तुला प्यायचंय का? ओय, इथं लय राडा आहे हा, खतरनाक. लांबच थांबा. पाय बी घसरला की डायरेक्ट.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
म्हणून याला कुंडमळा आहे का? ए बघू दे बघू दे. मासा गावलाय कुठे? मासा तर दिसेना.
मगरमच्छ मगर मगर सापडली रे.
ए चल पकड आमले तू मासे लवकर चल.
थांब ना, आधी त्यांचं बघू दे ना मला.
अरे अडकलाय तो.
अडकला नाही तर कसं बोलवावं लागतं रे जवळ जवळ, लय लांब असेल.
दगडात अडकले रे ते. नाही भेटलाय वाटतं. हो लय लांब आहे हो.
लय लांब असेल रे भाई ते आता.
मोठा मासा आहे वाटतं नाही का? केवढा असेल?
एवढा झाला.
तू पकड ना, आपलं मासे पकडतो चल.
आम्हाला मला तेवढं बघू दे, मग नंतर परत एक शॉट घ्या.
असं तर काय आला नाही भावांनो बाहेर.
इकडे
आता आता आमल्या मासा पकडतोय नाही का? ए सर पकड आमले. अरे हे काय
हे घावलाय घावलाय मासा घावलाय,
असा कसा मासा खावलाय?
तडफड करतोय. डॉल्फिन डॉल्फिन
तडफड कर मासा, तडफड करतोय भाऊ.
हा
ए यार थांब थांब, चावल तो, धर त्याला. ए पकड तू, धऱ्या लवकर त्याला, पळून जाईल. अरे धर, पकड, हाताने पकड की आता जवळ आलाय.
गावतो बघ.
पकड पकड, हाताने पकड,
जरा मासा घ्या हातात.
धर लवकर. आ बघू बघू. अयो
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक।
कवडा ह्यो लय मोठा आहे. सोड परत, नको. पाहुणे नाही का काहीतरी आता पकडलंय, खेकडे पकडले वय. थांब ना थांब ना, इथं वरती सोड ना.
आणि का
खतरनाक आहे बाईचा.
हात बघ ना
हे देते आता खेकड्यांना सोडून भावांनो. सोड सोड, तिथंच सोड, सोड आमल्या लवकर.
कुठल्या टाकल्या
हे काही सोडणं झालंय आजच्या दिवसात खेकडे बिकडे.
बोकात शॉट होई ना तिथं सोड.
अरे सोड की लवकर भाऊ, कुठं तरी नांगच तोडलाय रे त्याचा बराच.
हे धऱ्याने येडे चाळे केलेत माहिती का राव. हे गेले ना, संपला तो, काढ त्याला बाहेर.
पाऊस सुरू झालाय आता.
अरे तिथं जाऊच तर भिजणार आपण.
नाही नाही भिजत, चल.
உண்டான காயமெங்கும் தன்னாலே மாறி போன மாயம் என்ன பொன்மானே பொன்மானே. என்ன காயமான போதும் என் மேனி தாங்கிக் கொள்ளும் உந்தன் மேனி தாங்காது செந்தேனே.
चालू द्यायचं का उडी मारू? ए आपला ब्लॉग स्टार्ट केलाय भाई.
எந்தன் காதல் என்னவென்று சொல்லாமல் ஏங்க ஏங்க அழுகை
ए नाही उडी बसणार भाई.
चौराहा है और यहाँ पे गड्ढा हो रहा है। अभी मैं यहाँ पे गिरा हूँ। केवल लाइन वालों की मनमानी चल और ये मेरी वीडियो।
हो बस. फोर व्हीलर नाही घाण बस केली गेली.
Few moments later.
भावांनो, आमचं झालं फिरून. मध्ये मध्ये ब्लॉग शूट करायचं राहिला आलं ते जाऊ दे, आता पुढच्या वेळेस करू आपण.
अच्छा, ठीक है.
चला, भेटू पुढच्या ब्लॉगला.